आमदार सुभाष देशमुख यांनी आपल्या पाठपुराव्यानं 13 जणांना मुख्यमंत्री सहायता निधीतून तात्काळ अर्थसहाय्य मिळवून दिलं.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुभाष देशमुख यांनी आपल्या पाठपुराव्यानं मे महिन्यात 13 जणांना मुख्यमंत्री सहायता निधीतून तात्काळ अर्थसहाय्य मिळवून दिलं आहे. 12,85,000ची ही मदत असून यामुळं 13 कुटुंबांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हसू आणण्याचं मोलाचं काम त्यांनी केलं आहे. गरीब रुग्णांना वैद्यकीय सेवा सुविधा मिळाव्यात यासाठी आमदार सुभाष देशमुख यांनी आपली विशेष यंत्रणा उभारली आहे. रुग्णांना मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रे मिळवून त्याचा प्रस्ताव पाठवावा लागतो. आमदार सुभाष देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ही यंत्रणा तेच काम योग्य पद्धतीनं पार पाडत आहे. मे महिन्यात आमदार देशमुख यांच्या प्रयत्नातून राजेंद्र गंगाधर तारापूरकर, गजानन मारुती कुंभार, वत्सलाबाई पुंडलिक मोरे, राजश्री दत्तात्रय झिंबल, कमलाबाई श्याम नरोटे, बालाजी सिद्धराम येलगुंडे, अफरोज जाकीर मुल्ला, चैत्राली अमर कानडे, शिवन्या प्रदीप गायकवाड आणि दत्तात्रय भगवान जाधव तसंच शिवाजी नागप्पा तुर्बे, तानाजी लोहार, स्वाती लगदिवे यांना 50,000पासून ते 2 लाख रुपयांपर्यंतची आर्थिक मदत मिळवून देण्यात आली आहे. या सर्व रुग्णांनी आमदार सुभाष देशमुख यांचे मनापासून आभार मानले.